बाद। बाद। उल्ते उल्ते का भट उलट झालं उलट्या वडा गेलो हो बाबा तिकून तर ओळले नाही तिकडे का वड बस वळ्या

था था। रे बस ओके हालायला रे का हालायला हे लग्न लग लग लग। जाम बस नाही यार कधी येणार आहे तर महाराजांचे महाराजांचे कधी आहे काय महाराजांचे कधी येणार आहे

चार चार दिवस असतं काय काय करायचं इकडं माणसंनी एवढ्या दिवस तिकडे थांबल्यास हा

आधी संग इक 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 तो इक तो इक इक ना इकड़े टाका तक तक गया आधी वर तुम स्लब बढ़ा वेला इसका फोड़ा तक फोड़ा आधी मुझे बिके इकड़े पैक वाड़ तकड़े वाड़ा नहीं मनता